नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही? तर आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये बीबी करन्सीचा टास्क हा पार पडणार आहे. या टास्कमध्ये सदस्यांना मान कापायच्या पाताळ लोकात जाऊन सोन्याची नाणी आणायची आहेत आणि एका सोन्याच्या नाण्याच्या बदल्यात सदस्यांना 2000 रुपयाची बीबी करन्सी मिळणार आहे. या टास्कच्या पहिल्या फेरीमध्ये वैभव आणि डीपी दादा यांच्या जोडीच्या विरोधात आर्या आणि अरबाज यांची जोडी जाते आणि संचालन हे निकी करत असते. परंतु पहिल्या फेरीमध्ये निकी ही दोघंही टीम्सला बाद करते आणि म्हणूनच डीपी दादा हे निकीशी भांडताना आपल्याला दिसत आहेत. त्यानंतर पुढील फेरीमध्ये वर्षाताई आणि अंकिता यांच्या विरोधात पॅडीदादा आणि घनश्याम यांची जोडी जाते. त्यामध्ये पॅडीदादा आणि अंकिता हे गुहेच्या आत जातात आणि वर्षाताई आणि घनश्याम हे बाहेर थांबतात. त्यानंतर तिसऱ्या फेरीमध्ये जान्हवी आणि सूरज यांच्या विरोधात अभिजित आणि निकी यांची जोडी जाते. यामध्ये अभिजित आणि जान्हवी हे गुहेच्या आत जातात तर सूरज आणि निकी हे बाहेर थांबतात. तर अशा प्रकारे आजचा टास्क हा पार पडताना आपल्याला दिसणार आहे.